नमस्कार, आज आपण अ, श्री क्षेत्र मार्डी यमाई देवी या देवस्थानी आलेलो आहोत. ज्या पद्धतीनं आपण अ, परवा दिवशी न्यूज पाहिली होती त्याच पद्धतीनं या ठिकाणी स्वच्छतेचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर चालू आहे. आता उद्याच घट बसणार आहेत. त्याच अनुषंगाने देवस्थानचे पुजारी रंगनाथ गुरव यांच्याशी आपण संवाद. आपण आता या उद्यापासून नवरात्र चालू होत आहे, त्याबद्दल अ, भाविक भक्तांसाठी जी सोय असेल, सुविधा असेल किंवा मंदिराची पूजाविधी जी आहे ती कशा पद्धतीने केली पाहिजे आणि कशा पद्धतीने होती याची थोडक्यात माहिती द्या.
मी रंगनाथ गुरव, यमाई देवस्थानचा ट्रस्टी व पुजारी या नात्यानं मी आपणास माहिती देतो की उद्या दिनांक तीन गुरुवार रोजी श्री क्षेत्र यमाई देवी मार्डी याचा नवरात्र महोत्सव सुरू होत आहे. सकाळी नऊ वाजता गावातील आद्य नागरिक, मानकरी, प्रतिष्ठित व्यक्ती यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमचे सगळे पुजारी, ट्रस्टी, सर्व भक्तगण, भाविक यांच्या उपस्थितीमध्ये घटस्थापना होईल. सकाळी नऊ वाजता, साडेनऊ वाजता महापूजा होईल. तिथून सुरुवात होईल घटस्थापनेला. पहिला दिवस झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून पहाटेची चार वाजता पहाटेची पूजा, त्यानंतर साडेनऊ वाजता भक्तांसाठी महाअभिषेक व नित्योपचार पूजा आणि संध्याकाळी साडे साडेआठ वाजता ही शेजारती व पाद्यपूजा. हे दिनक्रम नऊ दिवसाचे असतील. त्याच्यामध्ये परगावचे भाविक भक्त, आराधी मंडळी असतील, भजनी मंडळी असतील, हे एक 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 दिवस येऊन इथं देवीचं नामस्मरण करून, गीतं गाऊन म्हणजे आपली सेवा वेगवेगळ्या पद्धतीनं बजावतात. काही ज्याला कुलदैवत आहे ते आपली परडी भेटवायला आणतात, इथं भेटवतात, घेऊन जातात आणि मग आपल्या आपल्या घरी घट कुलधर्म कुलाचार करतात जाऊन. आणि हा तिसरा विषय आहे की परराज्यातून सुद्धा इथं आता आता सध्या कर्नाटकचे आहेत, कर्नाटक, आंध्र आणि आंध्र प्रदेश आणि maharashtra, संपूर्ण maharashtraतून लोक इथे येतात. तर आमची यमाई माता ही नवसाला पावणारी अतिशय जागृत आहे, लोकांची श्रद्धा आहे तशी आणि बऱ्याच लोकांना नवसाला पावलेली आहे. मग राजकीय असतील, सामाजिक असतील किंवा भक्तगण असतील, आराधी लोक असतील, सर्व स्तरावरच्या लोकांना या देवीनं आत्तापर्यंत कौल दिलेला आहे, आशीर्वाद दिलेला आहे.
आत्तापर्यंत जी गैरसोय होत होती भाविकांची राहण्याची किंवा स्वयंपाक करण्याच्या ठिकाणाची, याबद्दल तुम्ही काय नियोजन केलं आता चालूला?
आता तो प्रश्न असा आहे की आता जवळजवळ आठ दिवस झालं स्वच्छतेचं काम सुरू आहे.
निसर्गाच्या ह्याच्यामुळं थोडंसं पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं थोडा लेट झाला आम्हाला, पण आता पूर्ण स्वच्छता झालेली आहे मंदिराची, टोटल स्वच्छता झालेली आहे. आणि राहण्यासाठी जर मुक्कामी येणार असतील तर राहू शकतात. आराज बसणाऱ्यांचीसुद्धा आम्ही सोय केलेली आहे. शौचालय, स्नानगृहसुद्धा उघडून त्याचंसुद्धा हे चालू आहे. आणि पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर आणि स्वच्छ फिल्टर पाणी, थंड पाणी आणि त्याची टाकी ह्याचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे. म्हणजे मूलभूत गरजांचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे. लाईटचं भारनियमन करू नये म्हणून त्यांना विनंती करून पत्र दिलेलं आहे. त्यांनी एम एस सी बीने सुद्धा ते मान्य केलेलं आहे. पोलीस स्टेशनचे पी आय देशमुख साहेबांनासुद्धा पत्र दिलेलं आहे, त्यांनीसुद्धा बंदोबस्त देतील. म्हणजे सुरक्षा, स्वच्छता आणि हे ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता झालेली आहे. तरी माझी लोकांना विनंती आहे की यावे, इथं कुठलीही गैरसोय नाही होणार नाही आणि झाली तर त्याला आम्ही सर्व पुजारी मंडळ किंवा ट्रस्टी लोकं किंवा गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, मानकरी असतील, जे काही ह्या देवस्थान संदर्भात संबंधित लोक आहेत, प्रतिष्ठित पुढारी असतील, त्या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही त्याची पूर्तता करू आणि करतही आहेत. सध्या सरपंचसुद्धा रस्त्याचे खड्डे बुजवणे वगैरे ते सुद्धा आम्हाला टोटली मदत करतायत.
म्हणजे एकंदरीत नवरात्राचं काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
सरपंच, उपसरपंच दोन्ही अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे अंतिम म्हणजे आज सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. तरी भाविक भक्त, आराधी लोक, गावका गावातील लोक, परगावातील लोक, जिल्ह्यातील लोक जे येणारे असतील, ज्याची यमाई देवी श्रद्धा आहे, ज्याला ही कुलदैवत आहे, अशाने येऊन दर्शन घ्यावे, आशीर्वाद घ्यावा देवीची, एवढे मी आपणांना विनंती करतो.
या ठिकाणी आपण बघू शकता मंदिराची स्वच्छता जी आहे ते पूर्णपणे ट्रस्टीच्या लोकांनी पूर्ण केलेली आहे. जे परवा दिवशीचं चित्र होतं त्यात शंभर टक्के बदल हा झालेला आहे. येणाऱ्या भाविक भक्तांना राहण्याची सोय असेल, स्वयंपाकाची सोय असेल, या ठिकाणी ट्रस्टीच्या वतीने पुढाकाराने ते पूर्ण झालेलं आहे. अंतिम टप्प्यात ते काम आलेलं आहे. पण भक्तनिवास हे भाविकांसाठी खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. त्या ठिकाणी आणखीही डॉक्टर चित्तरंजन भोजने यांनी अद्यापही ते भक्तनिवास खाली केलेलं नाही. सातत्यानं ते खोटं बोलत आहेत की त्यांचं बांधकाम हे संस्थेचं चालू आहे, पण ते अद्याप कुठेही नाही. आपण बघू शकताय जे ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक यांच्या वतीने जे रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याचं काम आहे, जे पर्णकुटी ते यमाईदेवी मंदिर हे पूर्णपणे खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी प्रगतीपथावर चालू आहे. या पद्धतीने आपण हे बघू शकताय. या ठिकाणचे काम जे सध्या खड्डे बुजवण्याचं चालू आहे ते प्रगतीपथावर काम चालू आहे. मंदिरा जवळजवळ हे काम पूर्णत्वात आलेलं आहे, हे या ठिकाणी आपल्याला दिसून येते.